नमस्कार, मी स्नेहल. माझ्या यूट्यूब चॅनलमधले आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण जन्मलग्न कुंडली जाणून घेणार आहोत. जन्मलग्न कुंडलीमधील पहिल्या घराला जन्मलग्न असे म्हणतात. या लग्न कुंडलीत एक आकडा जिथे लिहिला आहे ते म्हणजे प्रथम घर. या प्रथम घरात जो आकडा आहे त्याच्या राशी स्वामीला लग्नेश असे म्हणतात. या लग्नस्थानात कुठलाही आकडा लिहिलेला असू शकतो. आपले लग्नेश कसे ओळखावे ते आपण बघूया. तुमच्या स्वतःच्या लग्न कुंडलीत एक आकडा लिहिला आहे प्रथम स्थानात म्हणजे लग्नेश मंगळ. दुसरा दोन आकडा असेल तर लग्नेश शुक्र, तीन आकडा असेल तर लग्नेश बुध, चार आकडा असेल तर लग्नेश चंद्र, पाच आकडा असेल तर लग्नेश रवी, सहा आकडा असेल तर लग्नेश बुध, सात आकडा असेल तर लग्नेश शुक्र, आठ आकडा असेल तर लग्नेश मंगळ, नऊ आकडा असेल तर लग्नेश गुरु, 10 आकडा असेल तर लग्नेश शनी, 11 आकडा असेल तर लग्नेश शनी, 12 आकडा असेल तर लग्नेश गुरु. याप्रमाणे आपल्याला स्वतःचा लग्नेश कुठला आहे हे ओळखता यायला लागले. आता आपण पुढील भागात मंगळ ग्रहाचा कुठला मंत्र आहे ते आपण बघूया. म्हणजे आपला लग्नेश बलवान करता येईल आणि त्याचा लाभ होईल. ही माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही माहिती आवडल्यास इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्याचा त्यांना लाभ होईल. नमस्कार.